मैद्याचं पीठ चाळून त्याचा गोळा करून घेतला आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतले. त्यानंतर ते थोडंसं तेल लावून मऊ करून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर असे गोळे करून घ्यायचे आहेत. आणि आधी आपण असं लादीवर एका थापलं गेलं आहे ते आणि त्याच्यानंतर मग ते सेकंड प्रोसेसला हातावर थापण्यात येतं. आणि पाहू शकता तुम्ही, आधी असं लादीवर थापले, त्यानंतर असं हातावर अलटीपलटी करून गोलाकार करून घेतला आणि त्यानंतर एक कापडाचा असा गोळा केलेला आहे. तर त्याच्या साहाय्याने आत जे तंदूर असतं विस्तवाचं, त्याच्यामध्ये ही रोटी त्या खापराला चिपकवली जाते आणि मग ती शेकवली जाते. आणि ती अशी एका स्टीलची अशी पातळ एक काठी टाईप राहतं, त्याने ती अशी बरोबर शेकल्यानंतर काढली जाते. अशा प्रकारे तयार होते तंदूर रोटी. एकदम गरमागरम आणि खूप छान टेस्टी लागते ही तंदूर. तर अशा प्रकारे आपण अजूनही तंदूर रोटी तयार केलेली आहेत. तर तंदूर रोटीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Manisha Recipes Annapurna चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
Bye bye. Thank you for watching.